नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं E T Shivansh coaching classes. तर आज आपण पाहणार आहोत फोनिक पार्ट्स टू लेक्चर. तर याच्यामध्ये मी तुम्हाला वॉवेल्सपासनं कशा पद्धतीने वर्ड्स तयार करायचे आणि त्यांची रीडिंग करताना त्यांचं प्रोनाऊन्सिएशन काय होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहूया, इथं वॉवेल्स लिहिते मी A E I O U, A E I O U. याचं रीडिंग करताना आपण कसं करतो, याला ॲ ए ई ऑ अँड अ. ओके, तर पाहूया ॲ ए ई ऑ अँड अ. तर आज आपण I sound base पाहणार आहोत आणि त्याच्याशी जे रिलेटेड वर्ड्स आहेत ते आपण पाहूया. तर पहा, I sound words base आधी घेऊया. तर हे जे मी इथं ब ॲ ब आणि ॲ जर जर हे केला तर त्याचा उच्चार होतो ब ॲ बॅ. आणि वर्ड्स तयार करायचा म्हटलं तर मी इथं सपोज हा ग लेटर लावला, गोट ग, तर ब ॲ बॅ ग अशा पद्धतीने रीड करायचा. याच्यानंतरचा क ॲ लेटर्स आहे, क ॲ कॅ, आणि त्याच्यानं लेटर जर मी लावला तर कॅ ट, ड ॲ डॅ, फ ॲ फॅ, ग ॲ गॅ, ह ॲ हॅ, न ॲ न्या, प ॲ पॅ, म ॲ मॅ, र ॲ रॅ, स ॲ सॅ. तर याचे आपण लेटर पाहूया. ड ॲ म डॅम, फ ॲ फॅ ट, फ ॲ फॅ ट, ग ॲ गॅ प, ग ॲ गॅ प, ह ॲ ट हॅट, न ॲ न्या प, प ॲ पॅ न, म ॲ मॅ ट, म ॲ मॅ ट, र ॲ ट रॅट, र ॲ रॅ आणि ट, स ॲ सॅट किंवा तुम्ही स ॲ सॅप अशा पद्धतीने तुम्ही फक्त जो हा शेवटचा लेटर आहे तो चेंज करून विद्या विद्यार्थ्यांकडनं चांगल्या पद्धतीने दुसरी प्रॅक्टिस तुम्ही I sound बेसची तुम्ही करून घेऊ शकता.
जर पाहिलं तर ब ॲ बॅ न बॅ न, कारण बॅ मी तसाच ठेवला, एन फक्त काय केलं, चेंज केलं मी, हा शेवटचा लेटर चेंज केला. तर ब ॲ बॅ न, सुरुवातीचे दोन लेटर आधी रीड करायचे, त्याला बेस म्हणायचं आणि शेवटचा लेटर ॲड केल्यानंतर एक वर्ड्स तयार होतो. ओके, क ॲ कॅ प, ड ॲ डॅ म डॅन डॅन, फ ॲ ग फ ॲ फॅ ग, इथे पहा फॅ ग. तर ह ॲ हॅ ट जसा ह ॲ हॅ म, ग ॲ गॅ स, स ल फ ज, डबल जेव्हा वॉवेल्स येतो, vowels A E I O U, हे फाईव्ह वॉवेल्सच्या नंतर एस एल एफ आणि झेड हे चार जे लेटर्स आहेत ते डबल जरी आले तरी त्यांचा उच्चार आपण सिंगलमध्ये करतो. गॅ स, न ॲ नॅ प, तर न ॲ नॅट किंवा नॅस, प ॲ पॅट, पॅल किंवा पॅग, म ॲ मॅन, मॅट मॅन, र ॲ रॅप, रॅप किंवा रॅन, र ॲ रॅन हा पण लेटर होऊ शकतो. म्हणजे पहिले दोन बेस, पहिल्या दोन लेटरचा बेस यूज करायचा आणि शेवटचा जो लेटर आहे तो चेंज करायचा आणि ॲ साऊंड तुम्ही अशा पद्धतीने खूप सारे वर्ड्स तयार करू शकता आणि विद्यार्थ्यांकडनं तुम्ही ती प्रॅक्टिस करून घेऊ शकता. विद्यार्थ्यांना सांगताना फक्त जेव्हा तुम्ही ओरल प्रॅक्टिस घेता मुलांची त्यावेळेला पहिले दोन लेटर रीड करायचं, ब ॲ बॅ ग, मुलं मग बॅ ग बॅ वर्ड्स लिहितील, बेस लिहितील आणि ग हा शेवटचा जो आहे तो स्वतः विचार करून ग कशा ग कोणाला म्हणतात हे विचार करून ते त्याचा आन्सर लिहिण्याचा प्रयत्न करतील. अशा पद्धतीने घेतलात मुलांची प्रॅक्टिस तर चांगल्या पद्धतीने मुलांना पहिल्याच दिवशी छान रीड करता येईल. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये एलिफंटचा जो ए बेस आहे आणि इग्लूचा ई, तर ह्या दोन बेसचे आपण वर्ड्स पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू आणि त्याच्यानंतर जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये अ आणि अ असे फोनिक लेक्चरचे एक चार पार्ट्स होतील थ्री लेटर वर्ड्सचे, तर ते तुम्ही ही सिरीज कंटिन्यू बघावी अशी माझी इच्छा आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आणि चॅनल शिकवण्याची जर पद्धत आवडली असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. So thank you.